साताऱ्यातील फलटण तालुक्यातील निंभोरे या गावात संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना घडली आहे. आज शनिवारी सकाळी 30 वर्षीय महिला आणि 16 वर्षीय मुलगा. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की फलटण तालुक्यातील निंभोरे इथं सीताबाई शिंदे आणि सुमित शिंदे या सख्या बहीण भावाची हत्या झाल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. बहिणीचं वय 30 तर भावाचं वय वर्ष 16 इतकं होतं. सकाळी निंभोरे गावच्या हद्दीत असणाऱ्या पालखी महामार्गावर नवीन उड्डाण पुलाच्या शेजारी दोघांचे मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळले होते. दोघांची ओळख पटली असून ते पारधी समाजाचे असल्याची माहिती समोर आली आहे. या दुहेरी खुनाचे कारण अस्पष्ट असल्याने हे खून कोणी कशासाठी केले असावेत याची एकच चर्चा असून तर्कवितर्क लढवले जात आहेत. दुहेरी खुनाच्या घटनेनं फलटण तालुक्यासह सातारा जिल्हा हादरलाय. खून कोणी आणि का केले असावेत याचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी फलटण शासकीय रुग्णालयात पाठवलेत. या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पंचनामा केला जात आहे.